नमस्कार मित्रांनो आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर लाईट युट्यूब चॅनलमध्ये गेल्या काही दिवसांपासून अनेक राज्यांमध्ये वातावरणात मोठा बदल झाल्याचं पाहायला मिळत आहे पूर्व आणि मध्य भारतात उन्हाचा कडाका वाढला असून प्रचंड उष्णता जाणवत आहे तर दुसरीकडे उत्तर भारत आणि इतर काही राज्यांमध्ये पाऊस थांबण्याचं नाव घेत नाही पुन्हा एकदा आय एम डी कडून पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे आज पुन्हा एकदा राजधानी दिल्लीमध्ये पावसानं हजेरी लावली आहे दिल्लीच्या अनेक भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला आहे त्यानंतर आता उत्तर पूर्वेकडील राज्यांमध्ये हवामान विभागाकडून पावसाचा इशारा हा देण्यात आलेला आहे या दरम्यान सध्या देशावर दुहेरी संकट पाहायला मिळत आहे काही राज्यांमध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला आहे तर काही राज्यात मध्ये पुन्हा एकदा जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे ओडिसा झारखंड आणि पश्चिम बंगाल या राज्यांमध्ये तापमानात मोठी वाढ दिसून येणार आहे उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलेला आहे या तीन राज्यांमध्ये पुढील तीन दिवस प्रचंड उकाडा जाणवणार आहे या पार्श्वभूमीवर येथील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे येथील तापमान चाळीस अंश सेल्सिअसच्या पुढे देखील ढकललं जाऊ शकतं असं हवामान विभागानं म्हटलं आहे दुसरीकडे गिलीगड बलतिस्तान लडाख जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेश या ठिकाणी जोरदार बर्फवृष्टीचा इशारा देखील देण्यात आलेला तर अरुणाचल प्रदेश त्रिपुरा आसाम नागालँड मणिपूर आणि मिझोराम मध्ये पुढील तीन दिवस वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेला आहे गुजरात तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमध्ये तापमानामध्ये या दरम्यान सध्या देशावर दुहेरी संकट पाहायला मिळत आहे एकीकडे उष्णतेमध्ये प्रचंड वाढ होणार आहे तर काही राज्यांमध्ये पुन्हा एकदा जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे तर मित्रांनो महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद